सांगलीमध्ये आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज गोरक्षक सेनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना तसेच उषःकाल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज सर्व रोग निदान अ, शिबिर आयोजित केलेलं आहे बापटबाल येथे. आणि या शिबिरामध्ये अ, स्त्रियांची व्यवस्था वेगळी केलेली आहे, पुरुषांची वेग व्यवस्था वेगळी केलेली आहे. सर्व रोग निदान, त्यांना औषध, गोळ्या, ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्या करण्याचं उषःकाल हॉस्पिटलच्या अ, संयोजनानं झालेलं आहे. तरी आज अ, सांगली शहरातील व महापालिका क्षेत्रातील बऱ्याच अ, रुग्णांनी, माता भगिनींनी याचा लाभ घेतलेला आहे. तसेच या अ, आरोग्य शिबिरासाठी विशेष योगदान आमचे संस्थापक अध्यक्ष विनायक येडके, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर, आशाताई पवार, इनामदारताई यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि अ, या उपक्रमास आपल्या मीडियाचं सुद्धा चांगलं सहकार्य लाभले, याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.